हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, सगळ्यांचं माझ्या चॅनल सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आत्ता वाजले 4 आणि आरू गेली क्लासला. तर इतक्या तिला क्लासला पाठवलं आणि मागचा आठवडा पूर्णभर तिने क्लासलाच नव्हती गेली. तर आता ती गेली क्लासला. तर म्हटलं आता आवरून घेऊ, 4 वाजून गेले तर ह्याचं पण आवरायचं. तर म्हटलं थोडंसं रात्री वेगळं करावं, रोज रोज तेच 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 करून ना खूप कंटाळा आला. तर म्हटलं आता काय करायचं बघू, कारण मी चीज आणलेलं मागच्या वेळेस बारामतीला गेले तेव्हा, पण चीजचंच काहीतरी करायचं, मला चीज आवडतं खायला. तर बघू काय करता येईल ते. मी तर म्हटलेलं पिझ्झा करायचा, पण आरूला चीज नाही आवडत पिझ्झ्यात, त्यामुळे ती काय खाणार नाही. तर म्हटलं आता कणिक मळूनच काहीतरी वेगळं करूया. तर चला आता बघते काय म्हणजे काय होईल ते, तर मग आपण नक्की करू. आज काय काय बनवणार आहे मी ते पण तुम्हाला सांगते. आता 2 मिनटं बाहेर गेली ती तर मॅगी करून खाल्ली या दोघांनी. तर मॅगी करण्याची पद्धत बघा, उलतानीने घेतली ही मॅगी.
खरं तर मला पिझ्झाच करायचा होता, मैदा आणणार होते आणि पिझ्झा करणार होते, चीज होतं म्हणून. पण आरूला चीज आवडत नाही, त्याने पिझ्झा खाल्ला नसता. त्यासाठी म्हटलं चला जाऊ दे मुर्दे म्हणून कॅन्सल केला पिझ्झा. आणि म्हटलं तर काय करायचं, तर मी तिला विचारलं कुरवडीचं करायचं का, तर तिने चांगला रिस्पॉन्स दिला. म्हटले मला खायचं आहे कुरवडीचं, म्हणून मी कुरवडीचं आता घेतले आणि चांगलं व्यवस्थित नीट करून घेतलं, कारण जरा तो भुगा राहिलेला होता ना खालचा. आणि थोडंसं म्हणजे बाहेर वाळत घातलेला कुरवडा, त्यामुळे वाऱ्याने ह्याने एखादा केस किंवा खालची माती ही चिटकलेली असते त्याला, त्यामुळे मी त्याला बघत होते. आणि थोडंसं म्हणजे थोडंसं बारक्यानेच बघत होते, कारण केस बीस असेल म्हणून. तर मी सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि आता मी ते कालवण करणार आहे. आणि बेसन पोळ्या पण करणार आहे, कारण नुसतं कुरं एवढंच नाही पुरणार आहे म्हणून. तर बेसन पोळ्या पण करणार आहे, चपात्या कुरवडीचं घालून आणि बेसन पोळ्या करणार आहे. आणि एवढं बघत बघत पण गिऱ्हाईक येत राहतं मध्ये सारखं, तर त्याच्यामुळं काय होतं माझी ना गॅस खूप जास्त वाया जातो. तरी पण मी बऱ्यापैकी बंदच करते. पण चपात्या करताना काय होतं, एखादा गिऱ्हाईक जर आलं ना तर चपाती म्हणजे तव्यावर तरी असती किंवा खाली तरी असती, भाजती करपती, काही होतं त्याचं. तर मी म्हणून आधी गुळं करून घेते पटापटा, कारण गुळं केलं ना पटपट लाटायला सोपं जातं. त्यामुळं गुळं करून घेतलं म्हणजे 5 मिनटात माझ्या चपात्या होऊन जातात, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. तरी म्हटलं आधी चपात्या करून झाल्या तर ते म्हटलं आरूला भूक लागेल, तेव्हा म्हटलं आधी कुरवडीचं कालवण करून घ्यावं, कारण तिला जर भूक लागली तर बरं दुसरं काय म्हणजे दुसरं जर काय खाल्लं तर मग हे जेवणार नाही, म्हणून म्हटलं आपलं चला अगोदर करून घ्यावं. आणि ती इतकी आवडीने खाते ना, एक दीड चपाती तर मग खायला म्हणजे पोटभर जेवल आणि झोपल मग. तर म्हणून म्हटलं चला आपलं आपण करून घेऊया, थोडंसं काय राहिलं असेल ते. आणि मी थोडा अर्धा तास भिजवून घेतलं ते कुरवडीचं आहे. आणि त्यानंतर ना तव्यामध्ये सॉरी कढईमध्ये जिरी आणि मोहरीची फोडणी दिली आणि थोडासा मसाला टाकून घेतला मी. एव्हरेस्टचा मसाला वापरला, घरकुल टाकले थोडंसं आणि आपले जो मसाला असतो घरी चटणी आपली ती टाकली आणि हळद थोडीशी आणि मीठ म्हणजे चवीनुसार मीठ. आणि त्यानंतर ना त्यात कुरवडी टाकून चांगलं परतून घेतलं. आणि माझ्याकडं ना असं ते उभा हात ते काय म्हणतात स्टिक नाही आहे, म्हणजे माझं खराब झालं आहे, पण त्यामुळं मग मला ना एका हाताने मोबाईल धरून आणि एका हाताने हलवताच येत नव्हतं, म्हणजे ते कढई ना थोडीशी अशी हे होत होती, म्हणून म्हटलं आता चला जाऊ द्या वरतीच ठेवून देते, कारण हलवता पण येत नव्हतं. आणि दिसायला बघा किती छान दिसतं, असं मॅगी असल्यागत वाटते का नाही, ते मॅगी म्हणूनच खाते माझ्या आरू. तर मग मी माझे एका ठिकाणी एक ठिकाणी गेले मी मोबाईल ठेवायला, तर कारण ते स्टँड आहे ते माझ्याकडून तुटलेलं आहे आणि लगेच काय मी स्टँड घेणार नाही आहे म्हणून. तर माझ्या किचन कट्ट्यावर इतका पसारा आहे आत्ता सध्याला तरी. तर म्हटलं चला ते कालवण करून घेते, कारण तिने जर दुसरं काय खाल्लं तर हे जेवणारच नाही ते अजिबात. तर त्यामुळे म्हटलं पटपट पटपट घेते आवरून आता. आणि हे बघा झालं आहे माझं, थोडंसं हलवून घेतलं चांगलं की झालं, हे तयार झाले. आणि त्यानंतर ना चपात्या आणि बेसन पोळी करणार आहे. आणि मी चपात्या म्हणजे असं काही काम करताना मी ना जुनी गाणी लावते आणि मगच मी काम करते, कारण मला ना जुनी गाणी खूप जास्त आवडतात. आणि म्हणजे दुकानात जरी मी थांबले तरी मी माझी जुनी गाणी चालूच असतात. आणि म्हणजे कोणतंही काम करायचं असलं, जर लिखाण काम करायचं असलं आणि म्हणजे कोणतंही काम असलं तरी मी ना जुनी गाणी लावते आणि नंतर ना मी काम करते, कारण मला ना जास्त कंटाळा येत नाही त्याने, माझं ते सगळं लक्ष ना त्या गाण्याकडे जातं, त्यामुळे मला ना कामाचा पण कंटाळा येत नाही आणि झोप लागत नाही महत्त्वाचं. तर म्हटलं चला आता बेसन पोळ्या करून घ्याव्यात, कारण त्यांनी मला सांगितलं लवकर उरकायला. तर चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की.